तर पूजा, तू काय म्हणली? तिने पण लेकरं घेऊन जाणार. तिने पण लेकरं घेऊन कशी जाते मी पण बघतोच. त्या लेकरांवर माझा अधिकार आहे. तुला जायचे ना घर सोडून, तू तू एकटी जा, समजलं? पण माझ्या लेकरांचा विषय तू मध्ये घ्यायचा नाही, कारण का ती लेकरं माझ्या आहे, ती तुझ्या एकटीचीच नाही ती. आणि काय म्हणली मला, तुम्ही दुसरं लग्न करून आल्यावर घरात कसे घेते मी बघतीच. आता मी पण बघतो तू कसे घरात घेत नाही. एक मला पण बघायचंच आहे आता की तू मला घरात कशी घेत नाही. आता मी पण ते मुद्दा उचलूनच धरतो, कारण का लय झालं तुझी नाटकं, बाद झाली. तुला प्रत्येक बारीनं मी सांभाळून घेतो, तुझ्या प्रत्येक चुका मी लपवतो, तरी पण तू मला टॉर्चर करते. आता मला पण बघायचंय, मला मी दुसरं लग्न करून आल्यावर तुम्हाला घरात कसे घेत नाही आणि घेत का नाही. ती घर माझं आहे. आणि तू काय म्हणली, मी जर लग्न करून घरात आलं तर तुम्हाला घराच्या बाहेर काढणार आणि जी कोण आली ना तुमच्याकडे तिच्याकडे बघणार. तू तिच्याकडे बघून दाखव आणि तिला काय वाईट बोलून दाखव, मग सांगतो मी तुला. आणि असं पण एक गोष्ट लक्षात ठेव, काय ती घरावर पूर्ण अधिकार माझा आहे, म्या बांधलंय घर, तू नाही बांधलं, समजलं? लागली मला सांगायला मला घरात घेणार नाही आणि माझ्या लेकरांना घेऊन जाते. हात लावून दाखव, हात पाय काढतो तुझं. सहन करून घेतोय म्हणून काय पण उगाच बडबड करत बसली काय? हा सांगतोच तुला मी, येतो घराकडं, घरी आल्यावर बघतो काय तुला बोलायचंय ना ती एकदाच बोलून टाक. आणि मग आईला सुद्धा तू त्या दिवशी काय म्हणली, तुझं पोरग गेलंय 3-4 दिवस झालं बाहेर, कुठल्या तर पोरीचा नाद असेल त्याशिवाय बाहेर जातंय का? आईला सुद्धा असलं बोलते तू. हा तुला लास्ट सांगतोय, जिभेला आळा घालून बोलत जा. देवानं तोंड दिले म्हणून त्याचा नीट वापर करायचा आणि नीट बोलायचं तू. आणि हे असलं माझ्याकडे नाही, माझ्यापाशी नाही चालणार, ती तुझ्या आईबापापाशी चालेल, माझ्यापाशी अजिबात चालणार नाही. ती लिमिट क्रॉस करून बोलते ना तू, ती लिमिटमध्ये ठेव. जितकं बोलायचं ना तितकं बोल. तू बायको आहे माझी, नवरा व्हायचा प्रयत्न करू नको. आणि मी सांगल तीच ऐकायचं, मी सांगल तीच करायचं. प्रत्येक गोष्टीला जर मला सांगायला लावलं, आणि लेकरांचं मी पण आवडतोय. तू काय म्हणली बोलत बोलत की लेकरांचं बघायला लागतंय मला, तू एकटीच नाही, लेकरांना मी सुद्धा आंघोळ्या घालतोय. कधी कधी राहत, कधी कधी का होईना पण मी कधी कधी तर घालतोय ना आंघोळ्या. हा ज्या त्यावेळेस तुझं नाटकं चालले ते मी सण करतो, मी काय बोलत नाही, तुला पाहिजे ते देतो. तुला मोबाईल दिला आणून, कशा पाहिजे दिला मोबाईल आणून? आयफोन वाढदिवसाचं गिफ्ट मी तुला आयफोन दिलं, कारण का तुम्हाला बुलेटला पैसे दिले म्हणून. मी पण म्हणलं जाऊ दे बाबा, मला बायकोनं मला बुलेट घ्यायला पैसे दिलं म्हणून मी तुला मोबाईल तर घेऊन द्यावं. मी पहिल्यांदा नाही नाही म्हणलं, बड्डे झाल्यानंतर तुला मोबाईल घेऊन दिला. बरं बाबा जाऊ दे म्हणलं, कसं असतं म्हणलं, बायकांच्या इच्छा असते तर आपण नवरा पूर्ण करा नाही तर कोण पूर्ण करा, म्हणून मी दिला मित्रांनो मोबाईल घेऊन दिला. मोबाईल घेऊन दिल्यामुळं माझी चुकी झाली का तुला नाही मोबाईल घेऊन दिल्यामुळे माझी चुकी झाली का? तू काय म्हणती, बुलेटचा आल्यानंतर मी बाजार करून बुलेट घेतल्यापासून तुम्ही बाहेर लय फिरायला लागला. तू बुलेटला हात बी लावून दाखव की. बुलेट जर घराबाहेर काढायचा प्रयत्न केला तर मी तुला घराबाहेर काढणारी 100% फिक्स आहे. आणि मी माझ्या तर म्हणजे तुला वाटत असेल की मी समजा लग्न केलं म्हणून किंवा काय असं दुसरं लग्न करून घरात येणार, ही तुझा गोड गैरसमज आहे की तू मला घराच्या बाहेर काढशील. दुसरं लग्न करायचं का न करायचं, काय करायचं ती मी ठरवेल. तू मला सांगणारी कोण? कोण आहे तुम्हाला सांगणारी? हा, इज्जत दे तू म्हणल्यावर इज्जतीत राहायचं असतं. रागाच्या भरात उगाच तोंडाला येईल ती बडबड करत जाऊ नको, कारण कसं आहे मला पण राग येतोय. मी पण काय पण बोललो परत ना तुला लय लागल. काय केला असेल फोन कट मी, तुम्ही फोनच माझा कसं काय कट केला? तुम्ही व्यस्त का होत? आणि मी फोनवर बोलत होतो मित्रासोबत, मग तुम्ही गाडी चालवत होता, गाडीवर कसं काय फोन उचलला तुम्ही? माझा फोन उचलल्यावर तुम्हाला लय करळ येते, मला लगेच म्हणता गाडी चालवतोय तुला कळत नाही का, असं तसं. मग हा ना मी गाडी चालवतोय, गाडी चालवताना तू फोन करत जाऊ नको म्हणून तुला मी किती वेळा सांगितलंय. परत ना काय मित्रांसोबत तुम्ही बोलता गाडीवर त्यावेळेस, आज तुम्हाला मित्र महत्वाचे आहेत का मी महत्वाचे? मला तू पण महत्वाचे आणि मित्र पण महत्वाचे आहेत. मेल्यानंतर खांदा द्यायला मित्रच येणार आहे ते मला, त्यांना पण सोडून जमल का? तुला ही कोण शिकवतंय ना, मी त्याच्याकडे बघतच असतो. तीनदा माझ्या करिअरवर येते तू, तीनदा करिअरवर येते माझ्या. शोरूमला जात होतो तर तुमचं कुठल्या पोरीबरोबर काय तर चालू आहे, तुम्ही घरी लवकर येत नाही. शोरूम 7ला सुटतोय, तुम्ही 10ला कसं काय येत आहे? अरे थांबलो असेल, गाडी बिडी एखादा उशीर झाल्यावर थांबलो असेल, मी तिथं बसलो असेल, फोनासोबत गप्पा मारत बसलो असेल. हा ट्रॅकवर तुमचं काय सारखं काम, काय ट्रॅकवर काय पोरी बिरी आहे त्या ट्रॅकवर? हा बसलो असेल ट्रॅकवर जाऊन बसत असेल, जरा डोक्यात टेन्शन आल्यामुळे जाऊन बसत असेल, वातावरण चांगलं आहे, फ्रेश वाटतं म्हणून मी जाऊन बसत असेल.
जरा बालिशवाणी वागायचं सोड. आपण काय बोलतोय काय नाही याचा जरा थोडा विचार कर. नवऱ्याला इज्जत देत जायचं, नवऱ्याची इज्जत काढायची नसती. पूर्ण लिमिट क्रॉस करून तो बोलते. प्रत्येक वेळेस मी समजून घेतो तुला, पण तू मला कधी समजून घेत नाही. माझ्या फिलिंगशी खेळते तू. मला हेच झालं तेच झालं, मला कधी विचारलं का तू ग? तुमचं डोकं दाबू का, तुम्हाला काय त्रास होतोय का? हा, कामावरून आल्यावर मला म्हणायचे कधी पाय दाबू का? ज्यावेळेस मी सांगेल त्यावेळेस तू करणार. कधी माझं ऐकलं तुम्हाला आठवण करून द्या. आता मी पंढरपूरपासून कमीत कमी 150-200 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला फोन केला, जेवलं बिवलं म्हणून विचारले का? डायरेक्ट तो माझ्यासोबत भांडण केली. मी फोन केला तुला तर तुम्ही कसा पोरगी घेऊन येताय बघते दुसरी, आणि तू मला कशी घरात येऊन देत नाही तीच बघतो आता. तिला म्हणून मला पण. आणि माझ्या लेकरांना घेऊन जायचं तर लांबच राहिलं, त्यांच्या जवळ बी येऊन देणार नाही परत तुला. जर तू माझ्यापासून जायचा निर्णय घेतला ना तर तुला मी माझ्या जवळ पण परत नाही येऊन देणार. तुला जायचं असेल ना तर बिनधास्त घर सोडून जा, मला काही घेणं देणं नाही मग त्यावेळेस. आणून दुसरी ठेवील मी, करेल दुसरं लग्न मी. काय उगाच जिबीला हाड नाही म्हणल्यावर काही बोलत बसते तू, काही म्हणजे लिमिटच नाही, क्रॉस करून टाकते लिमिट सगळं. हा, थोडा विचार कर, थोडा विचार करून बोलत जा. आपण कोणाशी बोलतोय काय बोलतोय. आईला सुद्धा आडवं बोलती. तुझ्या आईला काय सांगितलं फोन करून? तुझ्या आईचा मला फोन आलता, पण जाऊ दे म्हणलं, मला बोलायला वेळ नव्हता तेवढा, त्यामुळे गाडीवर होतो. म्हणलं जाऊ दे, फोन कट केला. मग चला म्हणलं जावं म्हणलं. मला व्हिडिओ काढायचाच नव्हता, मग चला म्हणलं काढून टाकावं. माझ्या मनातलं व्यक्त करून बसलेलो निवांत, डोक्यात आलं म्हणलं डोक्यात विचार करण्यापेक्षा तोंडानं व्यक्त होऊन तुला सांगावं म्हणलं. आणि आता बोलताना विचार करून बोल. आणि तू कशी मला घरात येऊन देत नाही बघ, तू कसं दुसरं लग्न करून देत नाही हीच मला बघायचंय, बघायचंच आहे मला.